आणि कर्जमुक्तीचा जो एल्गार मेळावा आपला होणार आहे, त्या संदर्भात आपण आज प्रेस कॉन्फरन्स काय विषयावर?
गेल्या 8-10 दिवसापासून मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. आज लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलो. या भागातल्या शेतकऱ्यांशी बोलणं, अवकाळी पावसानं जे नुकसान झालं त्याची पाहणी करून मी शेतकऱ्यांशी भेटणार आहे, त्यांचं म्हणणं समजून घेणार आहे. आणि सरकारनं जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं त्यापासून सरकार पळ काढताय. सरकारला पळ काढता येणार नाही. जोपर्यंत महाराष्ट्रातला शेतकरी सरसकट कर्जमुक्त होत नाही तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही. हक्काची कर्जमुक्ती, हक्काचा पीक विमा, सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक, ऊसाला एक रकमी FRP, दुधाला दर, कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल दर, शेतीला मजबूत कंपाऊंड, जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेतमजुरांना सुरक्षा, हे सगळे प्रश्न घेऊन या राज्यामध्ये भूतो न भविष्यती असं आंदोलन आम्ही उभं करतो आहे. त्याचाच भाग म्हणून राज्याचा दौरा करतो आहे. आणि हे आंदोलन जूनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या